प्रभाग क्रमांक 5 मधील सिव्हिल हडको परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असल्याकारणाने नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत होता. प्रभागातील शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे चंद्रकांत शेळके यांच्याकडे प्रभागातील नागरिकांनी रस्ता दुरुस्ती संदर्भात पाठपुरावा केला. यावेळी चंद्रकांत शेळके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे स्थानिक परिस्थितीची माहिती देऊन वेळोवेळी पाठपुरावा करून रस्ता काँक्रिटीकरणासाठी निधी मंजूर करून आणला. प्रभागातील अंतर्गत रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण करून दुरुस्ती करण्यात आली. त्याबद्दल प्रभागातील नागरिकांच्या वतीने माजी नगरसेविका कलावती शेळके आणि काका शेळके यांचा सर्व नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला व सन्मान करून आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
हडको त्रिशूळ मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी काकासाहेब शेळके आणि माजी नगरसेविका कलावतीताई शेळके यांचा या ठिकाणी सन्मान आयोजित केलेला आहे आणि ह्या रस्त्याचं उद्घाटन त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. या परिसरातील गणेश चौक ते मीरा मेडिकलपर्यंतचा हा जो रस्ता, एक मॉडेल रस्ता त्यांनी तयार केला आहे मुख्यमंत्री निधीमधून. काकासाहेब शेळके यांनी मुख्यमंत्री निधीमधून या ठिकाणी हा रस्ता, सुंदर रस्ता तयार केला आहे आणि या ठिकाणी सातत्याने त्यांनी पाठपुरावा करून स्वतः लक्ष घालून हा एक मॉडेल रस्ता त्यांनी या ठिकाणी तयार केला आहे परिसरातील नागरिकांसाठी. अनेक वर्षापासून आमच्या रस्त्यांचा, या परिसरातील रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु तो काही रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. परंतु आज त्यांनी प्रत्यक्षात हा एक सुंदर असा रस्ता त्यांनी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणी तयार केला आहे आणि या नागरिकांची या ठिकाणी चांगली सोय या ठिकाणी रहदारी या ठिकाणी केली आहे. रस्ता त्यांनी खुला केला रहदारीसाठी. तर त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीनं काकासाहेब शेळके यांचा त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो नागरिकांच्या वतीने. आज या ठिकाणी नगरसेवक पदावर नसतानाही त्यांनी भरपूर काम या ठिकाणी प्रभागामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे एक प्रभाग क्रमांक 5 याच्या माध्यमातून त्यांनी एक ग्रुप तयार करून परिसरातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हा एक ग्रुप त्यांनी तयार केला. नागरिक त्यांच्या प्रत्येक अडचणी त्या ग्रुपवर टाकतात आणि ते लवकरात लवकर कसं सोडवता येईल यासाठी काका सतत प्रयत्नशील असतात आणि त्यासाठी मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो.
44 वर्ष झाले, दोनदाच एकदा रोड झालाय, दोनदाच फक्त, आणि आत्ता तो रोड झाला. इतका चांगलं काम केलं त्यांनी, म्हणून त्यांना पुढच्या 5 वर्षात सुद्धा काम करावं, करायला त्यांना संधी द्यावी. हडकोवासियांना त्यांना संधी द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे. तेच नसताना काम केलेत त्यांनी. आज मुख्यमंत्री निधीतून त्यांनी निधी आणला आणि काम करून घेतलं. आमच्या हडकोचं खूप खूप छान काम केलंय त्यांनी. आणि प्रत्येक गोष्टीला जो जो जाईल, काही अडलं नडलं की आम्ही त्यांच्याकडे जाऊन कामं सांगतो आणि हक्काने कामं सांगतो आणि ते पण आमचे कामं व्यवस्थितरित्या कामं करतात. म्हणून काका शेळके यांनाच आम्ही निवडून देऊ. काका शेळके यांनाच आम्ही निवडून देऊ. धन्यवाद.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.